एकदा करून ठेवले की अगदी कधीही तळून खाता येतील असे मस्त कुरकुरीत पोह्याचे नगेट्स आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. लहान मुलांना म्हणा किंवा अगदी मोठ्यांसाठी सुद्धा मधल्या वेळेत खाण्यासाठी हे कुरकुरीत असे पोह्याचे नगेट्स आहे ते तुम्ही करू शकता. अगदी घरात उपलब्ध अशा कमीत कमी साहित्यात हे होतात आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त कुरकुरीत लागतात. चला तर मग लगेच करायला घेऊ. आता याकरता 2 मोठे बटाटे उकडून घ्यायचे आहेत. बटाटे उकडून घेताना काळजी काय घ्यायची तर बटाट्याचे 2 काप करायचे, म्हणजे मग ते व्यवस्थित उकडले जातात. कुकरच्या भांड्यात अजिबात पाणी घालायचं नाही, पण कुकरमध्ये पाणी ठेवून बटाटे जे आहेत ते उकडून घ्या, म्हणजे मग बटाटे खूप मऊ पिचपिचीत असे शिजले जात नाही, तर थोडेसे कोरडे असे उकडले जातात. बटाटे पूर्णपणे थंड झाल्यानंतर बटाट्याची साल काढून मोठ्या किसणीनं बटाटा जो आहे तो किसून घ्यायचा. आता या ठिकाणी 1 कप पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांदा पोह्यासाठी घेतो ते जाड पोहे घेतले आहेत. मिक्सरच्या भांड्यात काढून पोहे जे आहे ते बारीक करून घ्यायचे, छान अशी बारीक अशी पिठी करून घ्यायची. आता किसलेल्या बटाट्यामध्ये हे पोह्याचं पीठ घातलं. थोडेसे म्हणजे पाव कप कॉर्न, स्वीट कॉर्न जे आहे ते वाफवून याच्यामध्ये घातली आहेत. कॉर्न खूप जास्त घालू नका, नंतर ते तळताना बाहेर येतात. तसेच याच्यामध्ये एक छोटं गाजर किसून घातलं आहे. 1 चमचा आलं, लसूण आणि हिरवी मिरची यांची पेस्ट घातली. अर्धा इंच आलं, 4 ते 5 पाकळ्या लसूण आणि हिरवी मिरची वाटून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून याच्यामध्ये घातली आहे. थोडेसे मिक्स हर्ब्स जे असतात ते सुद्धा याच्यामध्ये घालायचे. जे इटालियन पदार्थ असतात, पिझ्झा, पास्ता, त्यांच्या सीझनिंगसाठी हे मिक्स हर्ब्स वापरले जातात. त्याचा खूप छान असा स्वाद या नगेट्सना येतो, त्याच्यामुळं अवश्य घाला. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आणि आता हे सगळं पाणी न घालता चांगलं मळून घ्यायचं आहे. तर पाण्याचा अजिबात न वापर करता हे असं चांगलं घट्टसर असं मळून घ्या. पीठ जे आहे ते अगदी घट्ट झालं पाहिजे, म्हणजे मग नगेट्स जे आहे ते छान कुरकुरीत होतात आणि तेलही जास्त ओढलं जात नाही. याप्रमाणे सगळं असं मळून घेतलं. कधी कधी काय होतं, बटाट्याचा आकार मोठा असू शकतो किंवा बटाट्यामध्ये जास्त पाणी असू शकतं, तर त्यानुसार थोडंफार लागल्यास पोहे जे आहेत ते तुम्ही जास्त वापरा. पोह्याचं पीठ जे आहे ते याच्यामध्ये त्याचं प्रमाण वाढवा. हे बघा, असं चांगलं घट्टसर असं पीठ असलं पाहिजे. त्यानुसार पीठ जर का तुम्हाला ओलसर वाटलं तर पोहे जे आहेत ते आणखी याच्यामध्ये वाढवा, पोह्याचं पीठ याच्यामध्ये जास्त वापरा. हे बघा, असं थोडंसं घट्टसर असं पीठ हे असलं पाहिजे. आता असं पीठ मळून झाल्यानंतर याचा हातानं असा लंबाकार असा लांबुळका गोळा करून घ्यायचा, लांब असा रोल वळून घ्यायचा. हा जो रोल आहे तो खूप जाड ठेवायचा नाही, शक्य तेवढा बारीक असा रोल वळून घ्या. हवं तर पोळपाटावर किंवा एखाद्या प्लेटमध्ये सुद्धा हा रोल जो आहे तो वळून घेऊ शकता.
आता अर्धा कप पोहे जे आहेत ते मिक्सरवर असे जाड रव्याप्रमाणे वाटून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे. हे बघा, अगदी पिठीही नाही आहे आणि खूप मोठे पोहे राहिले नाही पाहिजे. रव्याप्रमाणे हे असं बारीक करून घेतलेत. त्यानंतर आपण जो रोल तयार केलेला होता तो या पोह्यांमध्ये असा दाबून घोळवून घ्यायचा आहे. हे बघा, असा दाबून वळून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त पोहे जे आहेत ते या रोलला चिकटतील. त्यानंतर चाकून असं 2 पेरा एवढं अंतर ठेवून याचे नगेट्स कापून घेतले. हे बघा, हे असे नगेट्स प्रमाणे याला आकार आला आहे. पुन्हा एकदा ह्याला असं हातानं वळून घ्या. त्यानंतर पोह्यांमध्ये असं व्यवस्थित घोळवून घेतलं. कापलेला जो भाग आहे तो पोह्यांमध्ये असा व्यवस्थित घोळवून घेतला. आता पुन्हा हातानं दाबून हे असं छान वळून घ्या, म्हणजे जास्तीत जास्त पोहे जे आहेत त्याला चिकटतील. हे असं पोहे लावून झाले की शेवटी यांना थोडंसं असं झटकायचं, म्हणजे मग जादाचे पोहे जर का राहिले असतील तर ते निघून जातात, नाहीतर मग तळताना कढईमध्ये खूप पोह्याचे जे कणकण आहेत ते सुटतात. त्यामुळे शेवटी एकदा यांना असं झटकून घ्या. याप्रमाणे सगळ्या पिठाचे जे आहेत ते असे नगेट्स करून घ्यायचे. चांगलं दाबून यांना पोह्याचा जो रवा आहे तो असा लावून घ्यायचा आणि छोट्या छोट्या आकाराचेच एका बाईट्समध्ये खाता येतील एवढाच यांचा आकार ठेवा, खूप मोठा ठेवू नका. आता एकदा का हे नगेट्स सगळे करून झाले की ते लगेच तळायला घ्यायचे नाही आहेत, तर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा जी झिपलॉकची प्लास्टिकची पिशवी असते त्याच्यामध्ये हे जे नगेट्स आहेत ते ठेवून द्यायचे. डब्याचं झाकण घट्ट लावायचं किंवा झिपलॉक करून घ्यायचं आणि मग फ्रीझरमध्ये 7 ते 8 तास यांना ठेवून द्या. त्यानंतर जेव्हा केव्हा तुम्हाला हे तळायचे असतील तेव्हा तेल चांगलं तापवून घ्यायचं. तेल चांगलं कडक तापलं की मगच हे जे नगेट्स आहेत ते तेलामध्ये सोडायचे. सुरुवातीला 2 मिनिटं गॅस मोठाच ठेवायचा आणि त्यानंतर गॅस मध्यम आचेवर करून नगेट्स जे आहेत ते तळून घ्या. अशा प्रकारे मोठ्या ते मध्यम आचेवर नगेट्स जे ते तळून घ्यायचे. आणखी एक सूचना मला करावीशी वाटते ती म्हणजे कॉर्न जे आहेत ते तळताना तेलामध्ये सुटू शकतात, त्याच्यामुळे कॉर्नचा वापर कमी करा किंवा स्वीट कॉर्न जे आहेत ते थोडेसे क्रश करून घातले तरीसुद्धा चालतील, त्यामुळे ते तळताना तेलामध्ये सुटणार नाहीत. मध्यम ते मोठ्या आचेवर तळून घ्या, म्हणजे मग छान कुरकुरीत होतात आणि तेलही जास्त ओढलं जात नाही. हे जे नगेट्स आहेत ते एकाच वेळी तळले पाहिजेत असंही नाही, लागतील तसे ते तुम्ही डब्यातून काढून तळू शकता. याप्रमाणे डीप फ्रीझरमध्ये जर काही नगेट्स ठेवले तर मला वाटतं 2 ते 3 आठवडे तरी ते व्यवस्थित राहतात आणि लागेल तसे ते तुम्ही तळून खाऊ शकता. हे बघा, याप्रमाणे असे छान सोनेरी रंगावर नगेट्स जे ते तळून काढले. लहान मुलांना सुद्धा खूप आवडतील असा प्रकार आहे, त्याच्यामुळे शाळेतून आल्यानंतर मुलांना जर का काहीतरी खाण्यासाठी झटपट असं हवं असेल तर हे नगेट्स जर तुम्ही करून ठेवले असतील तर ते तळून देऊ शकता, लहान मुलं सुद्धा खुश होतील. महत्त्वाचं म्हणजे साहित्यही फारसं लागत नाही, कमीत कमी साहित्यात होतं. कॉर्नफ्लोअर, मैदा वगैरेही वापरावा लागत नाही, फक्त पोह्यांचा वापर करून हे जे नगेट्स आहेत ते होतात.
हे बघा, कापून दाखवते. मस्त असे वरून कुरकुरीत आणि आतून मस्त चविष्ट असे नगेट्स होतात. टोमॅटो केचप सोबत हे खाऊ शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर कृपया मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर याची रेसिपी जी आहे ती शेअर करा. आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी मराठी किचनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.